अहो, तुम्ही सगळ्या सोयरे सुद्धा गरज नाही आम्हाला अंमलबजावणीची, सगळ्या सोयरे सुद्धा गरज नाही आम्हाला अंमलबजावणीची. ना येवल्याचा तहसीलदार खोटे प्रमाणपत्र छगन भुजबळ पाठवतोय, हे बघा पेन आणलेली. नाशिकचा सगळे 3000 प्रमाणपत्र रोखून ठेवले पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणा कुठं ना कुठं तरी तुम्ही सुद्धा मतदान घेताय मराठ्यांचं. कुणबी आणि मराठा एकच आहे, देऊन टाका त्यांना, आम्हाला नाही घ्यायचं. बघ, सरकारी नोंदी रोखू शकत नाहीत हे छाती ठोकून सांगायला पाहिजे. आणि नोंद निघाली तर फटाफट वाटायला पाहिजे. 50 बारे मंत्र्याला 50 बारे फोन लावावं लागते आमदाराला, ह्या ह्या तालुक्यात ह्या ह्या एडीएमने असं केलं, कन्नडच्या एडीएमने तसं केलं, कुठं संभाजीनगरच्या एडीएमनं तसं केलं, नाशिकच्या एडीएमनं रोखल्या ना. येवल्याचा तहसीलदार खोटे प्रमाणपत्र छगन भुजबळ पाठवतोय, हे बघा पेन आणलेली. मग ते भाषणात म्हणतंय का त्या तहसीलदारच लिहितंय, करा बरं चौकशी जरा त्याची. एडीएम त्यो नाशिकचा सगळे 3000 प्रमाणपत्र रोखून ठेवले, का बरं ठेवले? खेडचे सगळे पुण्यातले रोखून ठेवले. सोलापूरचा तोच प्रकार, साताऱ्यात त्या पाटणमध्ये तोच प्रकार, कोल्हापूरला रोखून ठेवले. कोल्हापूर तर सगळंचे सगळं कुणबी ती का घेत नाही सरकारी नोंदी तुम्ही? धाराशिवला तोच प्रकार, लातूरच्या नोंदी रोखून धरल्यात. काल माझ्याकडं लातूरच्या आणि परभणीचे काही अधिकारी आले होते, कमून रोखून धरल्या तुम्ही? औंध संस्थांचे का कागदपत्र घेत नाही तुम्ही? काय देता मराठ्याला तुम्ही? अहो, तुम्ही सगळ्या सोयरे सुद्धा गरज नाही आम्हाला अंमलबजावणीची, लगेच गरज नाही. तुम्ही 83 क्रमांकावर कुणबी एक, कुणबी आणि मराठा एकच आहे, पोट जात म्हणून घ्या. आणि तुम्हाला घेता येत नसली तर ज्या 180 जाती आहेत तेवढ्याच ठेवा, बाकीचे सगळ्या उडू टाका. पोट जात म्हणून एक बी ठेवू नका. तत्सम जाती जेवढ्या घेतल्या त्या पुऱ्या काढा, उपजाती म्हणून घेतल्या त्या पुऱ्या काढा. त्यांना एक निकष आणि आम्हाला एक निकष कसं काय लावतोय? कोणता न्याय करायला लागले तुम्ही? कसं काय अन्याय करायला लागले शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब? आणि मागचे पाडे गिरायचं बंद करा. फडणवीस साहेबाला हात जोडून सांगतो, सहावा मुद्दा सांगतो ह्यो, तुम्ही ते मागचे पाडे गिरायचे बंद करा. कोणचे? मी आरक्षण दिलं, तुम्ही आरक्षण दिलं साहेब, मान्य केलं मराठ्यांनी, 13% तुम्ही दिलं, मराठ्यांनी 106 आमदार निवडून दिले, उपकार ठेवला नाही. तुम्ही म्हणता मी 10% दिलं, ते टिकणारच नाही म्हणून आम्ही स्वीकारलं. पुढचं तुम्ही सांगताय आम्ही इतकं मराठ्याला दिलं, सारथी दी, अमकं दी, महामंडळ दी, ज्याने 80 वर्षापासून काही दिलं नाही मराठा समाजाला, सॉरी 80 सालापासून दिलं नाही, त्याच्याकडे मतदान गेलं.
ते का त्याला ते तुपाचे डबे देतो का आम्हाला? ते सगळ्याला माहिती आहे ना वाटोळं केलंय म्हणून. मग त्याने चूक केली म्हणून तुम्हाला करायची का असं म्हणणं आहे तुमचं? त्यांची चूक तुम्ही दुरुस्त करा असं म्हणणं आहे मराठ्यांचं.
काय करायचं हे तुम्ही सगळे करणारच आहोत, पण मला एक थोडं एक 2 मिनटं मी दुसरं बोलतो, कारण आतापर्यंत आपण भरपूर मोर्चे काढले, भरपूर आपले आंदोलनं झाले, पण आपल्याला हा आता शेवटचा चान्स आहे. कारण मी पहिलीपासून सांगत आलो की मराठ्यांना आरक्षण एकाच दिवसात भेटेल, जास्त गरज नाही. परंतु आता 13 तारखेला आपण जर गावाचं गावं जर रोडवर आणले दादा, एक सगळा जेवढा समाज आहे आपल्यावर, अजून भरपूर समाज आहे, मुस्लिम समाज आहे, दलित समाज आहे, ओबीसी समाज आहे. एक दिवस जर आपण सगळे मराठे रोडवर आलो ना, सरकार नाही, सरकारचा बाप आपल्याला एका तासात आरक्षण देईल. अरे ताकद आहे का ताकद आहे? मुंबईला फक्त 10% मराठ्याला तर सरकार घाबरलं आणि आपले सगळे रोड आपल्या ताब्यात आहे. फुलंब्री खुलताबाद रोड फक्त रोडच्या हवेचे लोक रोडवर या, आपल्याला सह पर्याय, बैलगाड्या आहे, ढोरं आहे, बैल रोडवर बांधले, सगळे रोड बंद होतील, पण आपल्याला बंद बी करायचं नाही. आत्तापर्यंत सगळ्यांना आरक्षण दिलं आपण, कुठलाही मराठा समाज असो का कोणी असो, आतापर्यंत आपण कोणाला दुखवलं नाही. अरे मराठ्याला द्यायची वेळ आली तर तुम्ही हरामखोरांनो तुम्ही आमच्या विरोधात बोलायला लागले. तुम्हाला दिलं आम्ही म्हणलो का तुम्हाला यांना देऊ नका? आता आपण म्हणलं का त्यांचं काढा ना आम्हाला द्या, मग आम्हाला भेटतं तर तुमच्या पोटात कुठं दुखतं? तुमच्या काय मी काही घरचं घेतो काही तुमची शेती मागितली? तुम्ही मीडियावर सांगता मराठ्यांना जमिनी आहे, तुमच्या समाजात जमिनी नाही का? आज आमचे हजारो मराठी ऊस तोडायला आहे, हजारो मराठी रोड कामावर आहे. आज महाराष्ट्रात जेवढ्या आत्महत्या झाल्या या मराठा समाजाने केल्या, 90% मराठे मेले. हे कोण बोलतं? आता पण ते कोणी बोलायला तयार नाही. फक्त काही झालं का आमच्यावर अन्याय, काही झालं का ओबीसीवर अन्याय. कोणच्या ओबीसीवर अन्याय झाला दाखवा मला. एक ओबीसीवर अन्याय झाला असेल ते ओबीसीने आमच्या समोर या आणि सांगा की बाई ह्या मराठा समाजाने आमच्या ओबीसी समाजावर अन्याय केला. असं आहे कुठली घटना दाखवा. एखादी चुकून झाली असेल, मागे एका काय न्हायावर झाला होता, त्यांना काहीतरी दीडशानपणा केला असेल म्हणून तो झाला. सांगा कुठल्या ओबीसीने या. आता आमच्या खुलताबाद तालुक्यात तर काही काही गावात असं की एकच घर आदर कास्टचं आहे, आतापर्यंत त्याला कधी अत्याचार नाही, त्याच्यावर कधी हे नाही. पण बाकी गावामध्ये जिथं आपली लोकसंख्या कमी तिथं मात्र त्यांच्यावर अत्याचार आहे, हे कोणी बोलत नाही. हेही माहीत झालं पाहिजे लोकांना. मी तर म्हणतो आता बाकी जास्त बोलत नाही, बोलणारे भरपूर वक्ते आहे. आपल्याला ज्यावेळेस 13 तारखेला आपल्याला काय two wheeler rally, four wheeler काढायची, माझी सर्वांना एकच विनंती, आता आपण सगळे कॉलेजला जाऊ, कॉलेजचे विद्यार्थी, आपले सगळे शेतकरी बांधव, अशी ताकद दाखवा की आपल्या जिल्ह्यातून 25 ते 30 लाख लोक रोडवर आले पाहिजे, तर आपली ताकद दिसेल. कसं सरकट रकत नाही. हे इनमिन दोन जातं कुठंतरी बसून धमकी देतं आम्ही सरकारला हे करू. अरे तुम्हाला काय धमकी द्यायची, काय दाखवायचं, आम्ही तुम्हाला दाखवून दिलं. हे तर टेलर होता, अजून तर लय बाकी पुढं. आम्ही जर मनावर घेतलं तर आमच्याशिवाय काहीच चालणार नाही. ही सुद्धा आम्ही तुम्हाला धमकी पण देतो आणि तुम्हाला इशारा पण देतो.
तुम्ही काय इनमिन दोन उठते आम्हाला सांगते तुमचे 80 पडून 100 पडू, आम्हाला काय तुम्ही 200 काय 500 पडा, आम्हाला कुठं राजकारण करायचं, आम्हाला उभंच राहायचं तर आम्हाला घेणं देणं काय. पण तुम्ही लक्षात ठेवा, तुमचं एक बी येऊ देणार नाही. मी काल एक बातम्या ऐकल्या, त्या बातमीवर ते जरांगे पाटलाला काय बोलत होतं, काय जरांगे पाटलानं काय चुकी केली? जरांगे पाटील आमच्या समाजासाठी बांधतो. आणि खबरदार याच्यानंतर जर जरांगे पाटलाच्या कोणी विरोधात बोललं, काही की महिला बोलायला लागले, ही महिलाची जिम्मेदारी, कारण महिलांवर आम्ही कोणी, आमच्यावर छत्रपती संस्कार आहे, आपल्यावर कोणी पुरुष बोलणार नाही. परंतु एखादी महिला जर जरांगे पाटलाला बोलत असेल तर नक्कीच तुम्ही तिला तिडत ठेचा, तशा नीट होणार नाही. तर ही काय मजा चालली, कोणी उठतं जरांगे पाटला शिवाय देतं. मला दाखवा बरं, आता हाके बसला एखाद्या ओबीसी माणसाने सांगा हाकेला शिवी दिली का? आणि जरांगे पाटला तुम्हीच उठता, तुम्ही शिव्या देत्या आणि परत सांगते का आम्ही 96 कुळी, आम्ही 92 कुळी, वारे वा 96 कुळी 92 कुळी. अरे लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला काहीतरी बोलताना. जे उठतं ते जरांगे पाटला शिवाय देतं, जे उठतं. बरं इतके गेले महाराज, तो एक कोणी महाराज होता, त्याच्यानंतर 2-4 झाले जे जरांगे पाटलाचे जोडीदार होते तेही विरोधात गेले. यांना पहिले ठेचा, हे ठेचले ना नंतर कोणाच्या बापाची हिंमत होणार नाही जरांगे पाटलाला, कारण आपल्यासुद्धा बोलायची. ही हिंमत ठेवा. नुसतं मोर्चे काढायचे आणि काही झालं की गाड्या काढायच्या, हे काढू नका. आणि जर काढायचं असेल, मी नाशिकच्या सभेतसुद्धा बोललो होतो, म्हटलं रुमणे हातात घ्या, कशी नीट होत नाही होय. याला जर गावबंदी केली रुमणे हातात घेतली, याची हिंमत आहे कोणाला बोलायची नाही म्हणायची. कोण बाकीचे आमदार नाही का? नाही तर ही शपथ घ्या, हे आमदार जर का उद्या विधानसभेत बोलले नाही, एकाही हरामखोर एकाही आमदाराला मतदान नाही करायचं. एकाही आमदाराला जे स्टँडिंग आहे ना याला असं उलटा पालटा पाटा यांच्या 5 पिढी उभ्या नाही राहिले पाहिजे. परत यांना म्हणलं पाहिजे अरे बरोबर आहे, आम्ही ते मराठ्याच्या विरोधात गेलो, तो मराठ्याला प्रश्न मांडले नाही, चला मी तर पडलो पण माझं पोरगं पडन, त्याचं नातू होतं ते पडत पडतच गेले सगळे. हा आपण निर्णय घ्या. जास्त बोलत नाही, सगळ्यांना बोलायचं, काही चुकलं इकडं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो.
राहणार बाजार सावंगी, तालुका रत्नापूर, जिल्हा संभाजीनगर. मी पहिल्यापासून समाजसेवा करतो आणि माझा समाजसेवा हाच छंद आहे. अण्णा हजारेच्या टीममध्ये काम करून तालुक्यात जे काही अडीअडचण असतील, मी जरांगे पाटलाच्या आदेशाचं पालन करून 2 वेळेस उपोषण धरलेलं आहे आणि आमच्या पूर्ण तालुक्याला माहीत आहे. मी माझ्या अगोदर जे कार्यकर्त्यांनी सूचना केल्या, मी त्याचं अभिनंदन करतो की त्यांनी कोणत्याही गालबोट न लावता, जरांगे पाटलाच्या कॅरेटला डबा न लागता हे जे त्यांनी आंदोलन उभं केलेलं आहे, त्या आंदोलनाला कोणताही अनुचित प्रकार न घडता आपण जर हे कार्यक्रम जर आपण सगळ्यांनी राबवला, आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये आपलं आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही. परंतु काही मंडळी आपल्यामध्येच येऊन आपल्यामध्येच वाद करतील, आपल्याला मिसगाईड करतील. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, मी वयोवृद्ध 80 वर्षाचा म्हातारा आहे, माझे खूप अनुभव आहे, राजकीय अनुभव आहे, सामाजिक अनुभव आहे. तुम्हाला कुठे बिघडायचं ह्या मंडळी सगळं माहीत असतं. यांनी ट्रेनिंग पास असते यांची, तुमच्यामध्ये विष कसं घालवायचं. तर म्हणून म्हणतो, मला तुम्ही जे बोलण्याची मला संधी दिली, मी तुमचा आभारी आहे. आणि फक्त एवढंच माझी विनंती सगळ्यांना, माझ्या माता भगिनींना, काही काही म्हणजे मला मुंबईला जाते वेळेस मला वाटतं एक त्या महिला मला भेटल्या त्या स्वतः, आम्ही मोटरसायकलवर गेलो नगरपर्यंत. तर मी विनंती करतो महिलांना, कृपा करून तुम्ही जास्तीत जास्त तुमची संख्या वाढवा. आता तुम्ही जर बघितलं, तुमची टक्केवारी सगळ्या ठिकाणी पुढे आहे, शिक्षणात पुढे आहे, क्रांतीमध्ये पुढे आहे, तसं असं तुम्ही महिला पण तयार करा, जेणेकरून आम्हाला खूप सहकार्य होईल. कारण आमची मंडळी कशी असती, थोडी थोडी हेगेखोर, गर्विष्ठ आणि मला मुझे घेनो हा जो प्रचार आहे आमच्याकडे तो कमी झाला पाहिजे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो, आपण आपलं हे आंदोलन अशाच पद्धतीने हाताळा आणि यापुढे आपण चांगल्या पद्धतीने हाताळला तर जरांगे पाटलाला सहकार्य होईल, एवढं म्हणून थांबतो. जय हिंद, जय.